नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. तर मग मित्रांनो, शेवटी आपण ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण जवळ आलाय. म्हणजेच की सायलीचा सुभेदार कुटुंबाने स्वीकार करून सायली या घरची भावी सून आहे असं घोषित केलं आहे. म्हणजेच की आता मित्रांनो, नेमकं याच्या मागचं कारण काय हे आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग आता मित्रांनो, पूर्णाजीने सायलीला घट्ट अशी मिठी मारून जे काही झालं त्याबद्दल सर्व काही सायलीची क्षमा मागितली. आणि आपली मित्रांनो सायलीसुद्धा मोठ्या मनाची, सायलीने सुद्धा असं सहज पूर्णाजीला माफ करून टाकलं. कल्पनाने सुद्धा सायलीचा सून म्हणून स्वीकार केला. या गोष्टीचं कारण म्हणजेच की सायली प्रेग्नंट आहे. पूर्णाजीने सायलीचं असं जंगी स्वागत केलंय आणि ते सुद्धा तिच्या बाळाला स्वीकारून. इकडे आता अचानक सायलीला चक्कर आलेली असते आणि ते सगळं पाहता कल्पना खूप घाबरून गेलेली असते. तिथे बाजूला विमलसुद्धा असते. विमल लगेच सायलीला पकडते. सायलीला काय झालं हे पाहत तिला सांभाळूसुद्धा लागते. त्यावेळेला अर्जुनसुद्धा घरामध्ये नसतो. मग कल्पना लगेच आता डॉक्टरांना फोन करून बोलवून घेते. डॉक्टर लगेच सायलीच्या रूममध्ये जाऊन तिला चेक करतात. नेमकं सायलीला काय झालं हे पाहतात. सायलीच्या जवळ प्रताप, कल्पना हे सगळेच असतात. पूर्णाजीसुद्धा घाबरूनच गेलेली असते. मग डॉक्टर येतात, ते सायलीला चेक करतात. नेमकं तिला काय झालं हे पाहतात तर त्यांच्या असं लक्षात येतं की सायली प्रेग्नंट आहे. मग आता डॉक्टर कल्पना आणि प्रतापला सांगू लागतात की सायलीला काहीही झालेलं नाही आहे, सायली आता प्रेग्नंट आहे. हे ऐकल्यानंतर प्रताप आणि कल्पना यांना जरा मोठा धक्काच बसतो, पण मात्र त्यांचा हा धक्का आनंददायी धक्का असतो. डॉक्टर सांगू लागतात की तुम्ही आजी आणि आजोबा होणार आहात. तेवढ्यात आता सायलीलासुद्धा शुद्ध आलेली असते आणि आता सायलीसुद्धा विचारते की डॉक्टर मला काय झालं आहे. तर डॉक्टर सायलीला सांगतात की तुम्ही प्रेग्नंट आहात, तुम्ही आई होणार आहात. हे ऐकल्यानंतर सायलीलासुद्धा आनंददायी मोठा धक्काच बसतो की ती खऱ्या अर्थाने आई होणार आहे आणि तिला सर्वात प्रथम ही गुड न्यूज आता अर्जुनला कळवायची असते. मग आता डॉक्टर तिकडनं निघून जातात. कल्पना प्रेमाने सायलीच्या डोक्यावरनं हात फिरवते आणि सायलीला सांगते, तू सुभेदारांच्या घराला वारस देणार आहे. सायली, खरंच तुझे खूप खूप आभार. आता कल्पनाने अशी माया लावली हे पाहता सायलीसुद्धा जरा इमोशनलच होते. इथे अर्जुनला सुद्धा ती गोष्ट समजल्यानंतर अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. कल्पना, पूर्णाजी यांच्या चेहऱ्यावरती वेगळंच असू असतं. आता ही आनंदाची बातमी देण्यासाठी कल्पना धावतच लगेच खाली येते आणि सर्वांना सांगते की आपली सायली प्रेग्नंट आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर घरातल्यांना सुद्धा धक्का बसतो. तिथे रविराज आणि कल्पना हे दोघेही नेमकेच आलेले असतात आणि ही सगळी बातमी कळता कल्पनाला तर वेगळाच आनंद होतो. हा एक आनंदाचा क्षण असतो. सुभेदार कुटुंब अख्खं खुश असतं.
पूर्णाजीसुद्धा थोड्या वेळा जरा शॉक होऊन गेलेली असते, पण मात्र तिलासुद्धा या गोष्टीबाबत आनंद झालेला असतो. कल्पना आणि पूर्णाजी या दोघी ही गोष्ट विसरून गेलेल्या असतात की त्यांचा सायलीवरती राग आहे म्हणून, आणि त्या फक्त आनंद सेलिब्रेट करत असतात. इथे आता सायली जरा लाजेशी झालेली असते. मग तशी सायलीसुद्धा हॉलमध्ये येते, शांत असते. आता रविराज शांतपणे सायलीकडे येतात आणि सायलीच्या डोक्यावरनं हात फिरवत तिला सांगू लागतात की सायली स्वतःची काळजी घे, स्वतःचीसुद्धा काळजी घ्यायची आणि होणाऱ्या बाळाचीसुद्धा. सायली इकडे खूप खुश असते. सायली लाजत असते. पूर्णाजी आणि सायली जवळ येतात, पण मात्र पूर्णाजी अशी शांतपणे सायलीच्या डोळ्यामध्ये बघत असते. कल्पना सांगू लागते, तू घरातली एकही काम करायचं नाही, तू फक्त आता आराम करायचा. कामं करण्यासाठी मी आणि विमल आहेच ना, पण मात्र तू अजिबात काळजी करायची नाही. असं आपल्या सुभेदार कुटुंबाचा वारस असा धष्टपुष्ट जन्माला आलेला पाहिजे. मला आपला छोटा अर्जुन घरात आलेला पाहिजे. आता पूर्णाजीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सायली इमोशनल होते आणि सायलीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असे ओसांडून वाहत असतात की पूर्णाजी अशी प्रेमाने काळजी घेते, कल्पनासुद्धा असं प्रेमाने बोलते. सायली लगेच पूर्णाजीला घट्ट अशी मिठी मारते. कल्पना आता घराची सगळी जबाबदारी तन्वीवरती टाकणार असते, म्हणजे घरातलं सगळं काम इथे आता प्रियाने करायचं असं कल्पना सांगते. पण मात्र आता इथे एक गोष्ट, सायली प्रेग्नंट आहे हे ऐकल्यानंतर प्रियाचे डोळे तर मोठे झालेले असतात. तिला मोठा शॉक बसलेला असतो की सायली प्रेग्नंट आहे म्हणजे आता माझं या घरामध्ये काहीच खरं नाही, मला जी प्रॉपर्टी मिळणार आहे ती प्रॉपर्टी आता मला मिळणार नाही, असे प्रिया आता मनोमनच विचार करत असते. पण मात्र आता कल्पनाने घराची जबाबदारीसुद्धा टाकलेली असते. घरातली सगळी कामं फक्त प्रियाने करायची असं सांगितलेलं असतं. ते ऐकता तर प्रियाचे डोळेच मोठे झालेले असतात. सायलीचं इकडे खूप कौतुक चाललेलं असतं म्हणून प्रियाला खूप जेलस असं फील होत असतं. मग आता मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं दिसतंय की सायलीचं खऱ्या अर्थाने पूर्णाजी आणि सुभेदारांनी स्वीकार केला. आता इथे पूर्ण सुभेदार कुटुंब एकत्र राहायला लागलंय, पण मात्र आता प्रिया तिची चाल बरोबर खेळणार आहे. प्रिया रागाच्या भरामध्ये सायलीच्या बाळाला तर काही करणारच नाही ना, हे आपल्याला असे डेली अपडेट पुढे पाहायला मिळणारच आहे. असे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.